विधानसभेच्या प्रचाराला वेग आलेला असतानाच आता महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. त्याचं कारण असं की केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या namita mundada निवडणूक रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. मात्र या ठिकाणी कार्यकर्ता संवाद बैठकीमध्ये राजकिशोर मोदी यांची महत्त्वाची भूमिका असल्याकारणानं त्यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा सर, जी संवाद बैठक घेतली कार्यकर्त्यांची, नेमकं काय बैठकीमध्ये ठरलं?
गेल्या 15-20 दिवसापासून विधानसभेची निवडणूक लागल्यापासनं मी कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो आणि कार्यकर्त्यांचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मत असं पडलं की आपण एक बैठक बोलावी आणि त्यामध्ये संवाद साधावा, म्हणून आम्ही संवाद बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीला जवळपास 1500 ते 2000 लोक उपस्थित होते आणि उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं मत असं होतं की ज्या पद्धतीनं या ठिकाणी आमदार हे रबरी शिक्का आहे आणि त्यांचे सासरे ज्या पद्धतीनं लोकांशी, अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी वागतात ती वागणूक एखाद्या हुकुमशहासारखी, दहशतवाद्यासारखी आहे. ते प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी दाब देऊन बोलण्याचा प्रयत्न, त्याच्यावर कुठंतरी दडपण आणण्याचा प्रयत्न करतात आणि ह्याच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनाही त्यांचा सातत्यानं त्रास देण्याचा हेतू असतो. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचा जो राग आहे तो उफाळून आला आणि त्या माध्यमातून सर्व जितके उपस्थित कार्यकर्ते होते त्या सगळ्यांचं मत असं पडलं की आपण यावेळेस त्यांचं काम करू नये आणि भले भले आपण आघाडीत असलो तरीसुद्धा हा हुकुमशहा आणि दहशतवाद संपवण्यासाठी आपण तर एक सर्वसामान्यचा उमेदवार म्हणून पृथ्वीराज साठे यांना मदत करावी, सहकार्य करावं अशा पद्धतीची भूमिका ठरली आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे की आता आम्ही पृथ्वीराज साठे याला विजयी करण्यासाठी पूर्णपणे आमचे सर्व कार्यकर्ते काम करणार आहेत.
एकंदरीत तुम्ही हा निर्णय घेतला, या निर्णयासंदर्भामध्ये आता तुम्ही धनंजय मुंडेंचे खास विश्वासू देखील तुम्हाला म्हणलं जातं किंवा मानलं जातं आणि तुमची अंबाजोगाई शहरामध्ये तुम्ही माजी नगराध्यक्ष देखील आहात आणि राजकारणामध्ये सक्रिय आहात. विविध ह्याच्या माध्यमातून देखील तुमचं अंबाजोगाईमध्ये चांगलं वलय आहे. तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही वेगळी आघाडी स्थापन करून देखील तुम्ही पूर्ण उमेदवार देखील या ठिकाणी निवडून आणले होते. म्हणजे तिथं देखील तुम्ही पक्षाला दाखवून दिलं होतं की राजकिशोर मोदी कोण आहेत ती. मग dhananjay munde यांनी काही तुम्हाला असं फोन वगैरे काही केला का, किंवा काय का नेमकं काय झालं मी त्याची समजूत काढतो असं काय तुमच्यासोबत बोलणं झालं का त्यांचं?
नाही, सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब ह्यांचा तर आम्हाला आग्रह आणि आदेश होता की तुम्ही आघाडी धर्म पाळा आणि आघाडीचा धर्म भाळून त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यासाठी काम करावं असा त्यांचा आम्हाला आदेश होता. पण ज्यावेळेस जनमानसांचा जो रेटा असतो, जे माझे कार्यकर्ते आहेत, गेल्या 20-25 वर्षापासून जे सहकारी माझ्या सुखादुखात असतात, माझ्या बऱ्या वाईट वेळेत असतात, त्या सगळ्यांचं मत असं पडलं की यावेळेस आपण त्याचं काम करू नये. सातत्याने ते आमच्या कार्यकर्त्याला आम्हाला त्रास देण्याची भूमिका घेतात. त्यामुळं आम्ही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी सन्माननीय dhananjay munde साहेबांची माफी मागून या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे.
एकंदरीत हे झालं समजा आपल्या जिल्ह्याचं. त्या पक्षश्रेष्ठीकडून काही तुम्हाला आदेश वगैरे आलेला आहे का की तुम्ही अशी भूमिका केली? कारण एवढा मोठा कार्यकर्ता, 1500 कार्यकर्ते त्या तुमच्या मेळाव्याला होते, त्यामध्ये त्या 1500 कार्यकर्त्यांच्या समोर तुम्ही तुमची भूमिका मांडलेली आहे, कार्यकर्त्यांचं देखील तुम्ही ऐकून घेतलेलं आहे. ही गोष्ट निश्चितच वर श्रेष्ठीकडे गेलेली आहे.
नाही, काय झालं की आम्ही ज्यावेळेस संवाद बैठकीचं आयोजन केलं त्यावेळेस साधारण 2-2.5 तास आम्ही कार्यकर्त्यांचं, आमचे जे सहकारी आहेत त्यांचं मनोगत ऐकून घेत होतो आणि सगळ्यांच्या मनोगतातून एकच विषय होता की यावेळेस या हुकुमशाही आणि दहशतवादी सासऱ्याच्या विरोधात या ठिकाणी आपण सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि त्यांच्या भूमिकेमुळं माझा नाईलाज झाला. माझी पक्षश्रेष्ठी असतील, सन्माननीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील, या सर्वांचे आम्हाला आदेश होते की तुम्ही आघाडी धर्मातच राहिलं पाहिजे आणि आघाडीचा धर्म पाळला पाहिजे. पण शेवटी या ठिकाणचे माझे जे सहकारी आहेत त्यांच्या सहकार्यापुढं माझं काहीही चाललं नाही आणि सहकाऱ्यांच्या आग्रहास्तव मला हा निर्णय घ्यावा लागला.
एकंदरीत हे होते राजकिशोर पापा मोदी आणि ह्या अंबाजोगाई शहरामध्ये त्यांचं चांगला मजबूत पकड आहे या शहरामध्ये आणि त्यांनी वेळोवेळी देखील राजकारणामध्ये सक्रिय असतात. मात्र धनंजय मुंडेचे विश्वासू असताना देखील किंवा महायुतीच्या घटक पक्षात ते असताना देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जे namita mundada या उमेदवार आहेत त्यांना ते मदत करणार नाहीत असं त्यांनी पावित्र्य घेतलेलं आहे. एकंदरीत त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं आहे की ही सगळी भूमिका आहे ती माझ्या एकट्याची नाही, माझ्या सगळ्या कार्यकर्त्याची आहे. त्यांनी वरच्या पक्षश्रेष्ठीची देखील त्यांनी माफी मागितलेली आहे. मात्र निश्चितच आता केज विधानसभा मतदारसंघामध्ये namita mundada यांची प्रतिष्ठा आता पणाला लागणार आहे. यांनी कारण असे व्यक्ती जर दुसऱ्याला सपोर्ट करीत असतील तर हे निश्चितच भारतीय जनता पार्टीसाठी ही बाब बरोबर नाही. रोहिदास हातागळे, अंबाजोगाई, बीड.